आपलं BK47 न्यूजमध्ये मी आहे सय्यद इलियास. आपण बघत आहोत BK47. आज आपण आलेलो आहेत फरशी या गावी. इथं प्रचार सुरू आहे शिवसेनेचे जे उमेदवार आहेत त्यांचं, त्याच्यामध्ये मंगेश साबळे, रमेश पवार म्हणून आहे यांचे असे पद जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांचा प्रचार चालू आहे. तर काही मंडळी उपस्थित आहे, आपण जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. दादा, कुठून आले आपण?
बीड.
बीडून आले आपण.
हो, मंगेश साबळे हे शेतकऱ्यांसाठी काम करतात. आम्ही त्यांचं काम अनेक महिन्यापासून बघतो.
बघ,
तर त्यांचे वेगवेगळे लढे, भ्रष्टाचार, प्रशासनाने हे भ्रष्टाचार केलेला उघडकीस त्याच्या विरोधात लढतात.
त्याच्या विरोधात लढाई त्यांना. बरं, तर त्यांच्या प्रचारासाठी तुम्ही बीडून आले.
त्याच्यामुळे हो, बीडून.
काय नाव आहे तुमचं?
महादेव केदार.
महादेव. दादा, आपलं नाव काय?
राजेंद्र जाधव.
राजेंद्र दादा. तुम्ही कुठले सर?
मी सातारा जिल्हा.
सातारे. साताऱ्याहून तुम्ही मंगेश दादा साबळे यांच्या प्रचारासाठी आले का?
हो हो, मी अनेक दिवस झालं त्यांना फॉलो करतोय, त्यांची कारकीर्द मी जवळून पाहतोय, त्यांनी जे केलेले आंदोलन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईत केलेलं जे मराठा आरक्षणाचं आंदोलन, त्याच्यावर मी प्रभावित झालो आणि आता म्हणलं काहीतरी आपण दादांसाठी करावं, त्या अनुषंगाने मी इथपर्यंत आलो सो खर्चाने.
बरं. हो हो, मराठा आरक्षण करावं. स्वखर्चानं आले तुम्ही? स्वखर्चानं आले.
हो, स्वखर्च आणि फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांना सहकार्य करण्यासाठी, त्यांच्या लढ्यात सहभागी होण्यासाठी.
हो.
बरोबर. तुम्ही पण. दादा, तुमचं नाव काय?
मच्छिंद्र घुले, घनसावंगी तालुका.
मच्छिंद्र. कुठले साहेब तुम्ही? बरं. का कशा प्रकारे बघता तुम्ही मंगेश दादा साबळे?
चांगले प्रकार म्हणजे इकडं मस्त वाटतंय आल्याशिवाय.
तुम्ही तिथून प्रचारासाठी आलेले त्यांच्या?
हो.
बरं, स्वखर्चानं आले.
हो,
मग कसा वाटतो माणूस तुम्हाला?
चांगलं आहे ना.
कोणकोणते कामं म्हणजे काय आवडतं तुम्हाला त्याच्यात?
रोडचे काम, याचं विहिरीचे काम चांगले करतात, शेतकऱ्याचे काम.
हां हां हां, शेतकऱ्यांची कामं करता समजा.
हा.
ठीक आहे दादा, तुमचं नाव?
मी घनसावंगी तालुक्यातून आलेलो आहे. माझं नाव माऊली माळोदे आहे.
हम्म, हम्म.
मी दादांचा खूप मोठा फॅन आहे.
हम्म.
मी दादांना खूप दिवस झालं म्हणजे यूट्यूबवर, याच्यावर, फेसबुकवर, याच्यावर त्याच्यावर त्यांचे व्हिडिओ बघतोय.
हम्म.
ते शेतकऱ्यांसाठी कधी म्हणजे अंगाला ते माती लावून, कधी रोडवर खड्ड्यामध्ये बसतात, कधी साडी नेसतात, म्हणजे भरपूर काही त्यांनी त्यांच्या गावामध्ये, त्यांनी 150 विहिरी त्यांच्या गावामध्ये मंजूर करून दिल्या.
शेतकऱ्यांचे प्रश्न उपस्थित
आता आम्ही घनसावंगी तालुक्यातून आलेलो आहे, आमचे पण तिथं फोनवर कामं ते तहसीलला करतात.
करतात.
त्याच्यामुळे आम्ही त्यांचे खूप फॅन आहेत आणि ते 100% त्यांच्यासाठी आम्ही आलेलो आहे. ते येणारच निवडून.
कधीपासून आलेले तुम्ही इथं?
मला 5 दिवस झाले.
बरं, तर तुम्ही स्वखर्चानं सगळे आपले घरचे कामं कसे आपले
हां, स्वखर्चाने आलेलो आहे. घरचे शेतीचे कामं ते सगळं सोडून दिले, पण म्हणलं आता आपल्याला दादासाठी काही ना काही थोडंफार करायचंय, त्यासाठी आपण आलोय.
काय?
हां.
खूप छान. ताई, तुमचं काय नाव?
माझं भारती राजेंद्र जाधव, सातारा जिल्हा.
बरं, तुम्ही कुठून आले? सातारा जिल्ह्यातून आले.
हो, आम्ही सहपरिवार आलो. माझे मिस्टर पण आले, माझी लहान मुलगी पण आली या ठिकाणी.
बरं, ही तुमची मुलगी आहे ना?
हो.
बरं, हां, तर तुम्ही तिथून मंगेशदादा साबळे यांच्या प्रचारासाठी आले.
प्रचारासाठी म्हटल्यापेक्षा दादाचं जे काम आहे, कारण दादाचं काम बोलते. जेव्हापासून दादाचं मी मुंबई मधील जे आझाद मैदानमध्ये मराठा आरक्षण होतं ते त्यांची तळमळ बघितली की आपल्या समाजाला काहीतरी म्हणतो त्यांचं धाडस, त्यांची जिद्द, त्यांची चिकाटी. आणि जे आता हल्ली पूर्ण महाराष्ट्रभर एक प्रश्न निर्माण झाला आहे, जे आपल्या समाजामध्ये होत आहे, हे कुठेतरी शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, बेरोजगारांचे प्रश्न आहे, शेतीला भाव नाही, म्हणजे अनेक समस्या आपल्या पूर्ण भारतामध्ये आहेत. आणि कुठेतरी एक सामान्य तळागाळातील माणूस त्याला ह्या गोष्टीची म्हणतो एक आपण म्हणतो ना, मनापासून ते जाणवतात त्याला गोष्ट की खरंच माझा शेतकरी बंधू आहे, सगळे पूर्ण महाराष्ट्रातील लोक आहेत, तर यांना जर जे काही समस्या भेटतात ते कशा प्रकारे त्यांची आंदोलनं बघितली, कशा प्रकारे समाजासाठी ते काम करतात पुढे येऊन, तर आम्ही आमचे जे काही आता लोक आहे, आम्ही बाहेर जिल्ह्यातून येण्याचं एकच कारण की दादा जर या ठिकाणी दादाला आम्ही पैशाची पाठबळ आम्ही करू शकलो नाही, पण माणुसकीच्या नात्याने एक मनुष्याची पाठबळ म्हणून आम्ही त्यांचं काम आणि या तालुक्यामध्ये, या संभाजीनगरमध्ये मी तर म्हणते येथील जे माणसं आहे खरंच भाग्यशाली आहे की दादाचा जन्म या ठिकाणी झाला आणि असे चांगले काम करणारे व्यक्ती त्यांना भेटले, खरंच खूप भाग्यवान आहे. आम्ही त्यांना हेच सांगत आहे की आता संधी आहे दादाला, जर तुम्ही कुठल्याही पक्षाचं काय म्हणते विचार न करता, कुठल्याही पैशाचं, कारण आता सगळीकडे पैशाचं वातावरण चाललं, जो तो प्रचार पैशाच्या भोरशावर, दादाकडे असलं काही नाही. दादा म्हणतात तुम्ही मला मत द्या किंवा नका देऊ, माझं जे काम आहे, जे समाजासाठी माझी जिद्द आहे, मी आता पण करणार, पुढे पण करणार. मग असा व्यक्ती आपल्याला पाहिजे की जे काही आपल्यामध्ये आता समस्या चालल्या, जे भ्रष्टाचार होत आहे, जे आपल्यावर अन्याय होत आहे, शेतकऱ्यांना होत आहे, आम्ही बेरोजगार, मी स्वतः मुंबईमध्ये स्वतः माझं एक महिन्यापासून मी आंदोलन करत आहे, ते आंदोलन सोडून मी 5 दिवस मी दादासाठी द्यायला आले, कारण का जाणीव आहे, त्या व्यक्तीला जाणीव आहे या गोष्टीची, म्हणून आम्ही सगळे लोक दादाला या ठिकाणी मदत करण्यासाठी आलो आहे.
चव्हाण साहेब. बघितलं मंडळी, एक गोरगरिबाच्या माणसासाठी सहकार्य करण्यासाठी भरपूर लोक इथं आलेले आहे आणि लांबून लांबून आलेले आहे. आणि एक सरपंच ज्यांनी एवढी म्हणजे त्यांची एवढी प्रसिद्धी झालेली आहे, फक्त सरपंच पदावर राहताना एकमेव असा आपल्या महाराष्ट्रातला सरपंच तरी मला वाटतं का आहे का जे ज्यांच्यासाठी एक प्रत्येक जिल्ह्यातून लोक प्रचार सभेसाठी आलेले आहे, त्यांना सहकार्य करण्यासाठी. बघत राहा BK47, मी सईद.